नमस्कार, मी प्रियंका तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन video घेऊन आली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी कशी वाढवायची हे बघणार आहोत. तर इथे मी 32 साईजचं पेपर कटिंग केलेलं आहे. हे तिन्ही पुढचे आणि मागचे पार्ट आहेत. तर इथे मी बाकीचे पार्ट साईडला ठेवून फक्त कटोरी आपण जी काढलेली आहे ती घेतली आहे. ती आता मी दुसऱ्या पेपरवर एक्स्ट्रा वाढवणार आहे. तर मी एक पेपर घेते. तर इथे आपण 32 साईजसाठी 5.5 इंचाची कटोरी घेतली आहे. ती कट करून दुसऱ्या याच्यावर मी आता ती आहे तशी ड्रॉ करणार आहे. कुठेही कमी किंवा जास्त होऊ देणार नाही, आहे तशी आपण ती ड्रॉ करून घेणार आहोत. आहे तशी बरोबर आपल्याला ड्रॉ करायची आहे. कटोरी वाढवतानाही एकाच प्रकारे वाढवली जाते. तुम्ही कोणत्याही साईजची कटोरी घ्या, 32, 30 किंवा 36, 40 साईजची जरी असेल तरी ती अशाच पद्धतीने वाढवली जाते. फक्त कटोरीची साईज ही मी 32साठी 5.5 घेतली आहे, तर तेनुसार चेंज होत असते फक्त. तर मी ह्या साईडने आता 1.5 इंचाला मार्किंग केले आहे आणि जॉईंट करून घेतलं आहे. आणि आय हुकच्या साईडने सुद्धा 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलं आणि जॉईंट केलं आहे. आता आपण कटोरीचा मध्य काढणार आहे आणि मध्यापासून खाली आपण 1.5 इंचाला मार्किंग करणार आहोत. ऑल साईजच्या कटोरीला हेच फॉर्म्युला आहे किंवा हेच मेजरमेंट आहे की 1.5-1.5 इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं आहे. आणि आता हे तीन जे आपण पॉईंट काढले 1.5-1.5 इंचाचे ते आता जॉईंट करायचे आहे. तिन्ही पॉईंट जॉईंट करून घ्यायचे आहे. आता गळ्याच्या साईडनी 2 रेषा एक्स्ट्रा घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही अर्धा इंचसुद्धा तुम्हाला जितकं मार्जिन लागते स्टिच करण्यासाठी तेवढं तुम्ही घेऊ शकता आणि जॉईंट करायचं आहे. आणि या साईडनी सुद्धा मी 2 इंच अंदाजे रेषा असतील इतकं मार्जिन घेतलं आहे एक्स्ट्रा. आणि आता आपल्याला इथून गोलाकार द्यायचा आहे आणि खाली जो 1.5 इंचाला आपण मार्किंग केलं आहे तिथे जॉईंट झाला पाहिजे, असा आपल्याला गोलाकार द्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपली कटोरी वाढवून झालेली आहे. सेम असेच तुमच्याकडे जी साईजची कटोरी असेल ती तुम्ही वाढवू शकता, यामध्ये कुठेच चेंजेस करायचे नाहीये. जर video तुम्हाला आवडला